नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 5 तारखेला महाराष्ट्रासाठी अत्यंत एक आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण असा झाला होता, ज्या वेळेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आणि दोघांनी एकत्र महाराष्ट्राला संबोधलं. हिंदी भाषा ही सक्तीची नको आणि मराठी भाषा ही सक्तीची केली पाहिजे महाराष्ट्रामध्ये, याबाबत त्यांचं भाषण होतं. एकत्र आले, सर्वांना खूप आनंद झाला, फोटोग्राफी चांगली झाली कुटुंबाबरोबर. आता राजकारणामध्ये सुद्धा ह्याचे पडसाद उठू लागले आहेत. आता राजकारणामध्ये सुद्धा दोघं या ठिकाणी भावंडांचं मनोमिलन झालं, परंतु राजकारणामध्ये सुद्धा होईल का हे आपण कुंडलीद्वारे त्यांच्या ग्रहमानाद्वारे बघायचं आहे आणि सध्याचं ग्रहमान काय म्हणतंय ते बघायचं आहे. उद्धव यांची रास येते सिंह रास आणि राज यांची येते मकर रास. सिंह रास आणि मकर रास हे आपल्याला माहिती आहे, षडाष्टक योग येतो. याचा अर्थ स्वभाव अशा व्यक्तींचे एकमेकांचे विरोधाचे असतात. म्हणजे अगदी लग्न सुद्धा जर करायचं म्हटलं तरी सुद्धा पंचांगामध्ये लग्न विवाह करू नये असं सांगितलं जातं. कारण सगळ्यात महत्त्वाचं कारण स्वभाव या दोन राशीचे अत्यंत वेगवेगळे आहेत. उद्धव ठाकरे यांचा कन्या लग्न आहे, म्हणजे कुंडलीमध्ये पहिल्या स्थानामध्ये कन्या लग्न आहे आणि राज यांच्या कुंडलीमध्ये वृश्चिक लग्न पहिल्या स्थानामध्ये आहे. आता कन्या लग्न हे बुधाचं आहे, वृश्चिक लग्न हे मंगळाचं आहे. त्यामुळे जो काही तडफदारपणा जो आलेला आहे बोलण्यामध्ये राज यांच्यामध्ये, तडफदारपणा आणि बाणेदारपणा, म्हणजे जी गोष्ट समजून सांगायची आहे ती मुद्देसूद सांगा नाही, ही गोष्ट उद्धव राज ठाकरे यांच्याकडे जास्त करून आलेली आहे. आता सध्याचं ग्रहमान काय म्हणतं आणि त्यांच्या कुंडलीमध्ये कोणत्या स्थानामध्ये ते ग्रह येतात हे बघायचं आहे आणि त्यांची पुढची कारकीर्द कशी असणार आहे हे बघा, येणारा काळ कसा राहणार आहे हे बघायचं आहे. आपल्याला माहिती आहे शनी हा मीन राशीमध्ये सध्या आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या राशी कुंडलीमध्ये हा शनी 8व्या स्थानावरती येतो आणि तोच राज ठाकरे यांच्या कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानावरती येतो. तिसऱ्या स्थानाचा असलेला शनी हा चांगले पराक्रम म्हणजे नवीन काही कल्पना देऊन जातो. परंतु 8व्या स्थानातला शनी तितकासा कुंडलीमध्ये चांगला नसतो. गुरु मिथुन राशीमध्ये आहे. आता उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीमध्ये 11व्या स्थानामध्ये हा राशी कुंडलीमध्ये हा गुरु येत आहे आणि राजसाहेब यांच्या कुंडलीमध्ये 6व्या स्थानामध्ये हा गुरु येत आहे. 11व्या स्थानातला गुरु हा राशी कुंडलीप्रमाणे आलेला उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीमध्ये चांगलं ग्रहमान या ठिकाणी आहे. परंतु राजसाहेबांच्या कुंडलीमध्ये आलेला मिथुन राशीचा गुरु हा 6व्या स्थानातला तितकासा चांगला नसतो, अनिष्ट ग्रहमान असतं. 6, 8 आणि 12 या स्थानी आलेले ग्रह हे कुंडलीमध्ये अनिष्ट आहेत असं समजलं जातं. आणि सध्या राहू हा मेष राशीमध्ये आणि केतू हा तूळ राशीमध्ये सध्या आहे. उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीमध्ये 9व्या स्थानात राहू आणि तिसऱ्या स्थानामध्ये केतू आहे. तिसऱ्या स्थानातील केतू येणे म्हणजे थोडंसं निर्णय क्षमता घेण्यासाठी थोडीशी चलबिचल व्हायची या ठिकाणी शक्यता आहे. पराक्रमाचं स्थान आहे, त्यामुळे थोडंसं केतू हा त्यांना पिछेहाट करण्यासाठी लावू शकतो येणाऱ्या काळामध्ये. त्यानंतर राजसाहेबांच्या चौथ्या स्थानामध्ये आणि 10व्या स्थानामध्ये राहू आणि केतू येत आहे. चौथ्या स्थानामध्ये राहू येत आहे आणि 10व्या स्थानामध्ये केतू येत आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये मित्रांनो केंद्रामध्ये राहू आणि केतू असतात अशा लोकांना रामभक्ती करणे ही फार महत्त्वाची असते, किमान त्या काळामध्ये तरी गोचरी प्रमाण आलेल्या ग्रहांमध्ये. त्यामुळे राजसाहेब ठाकरे यांना रामभक्ती ही कायमस्वरूपी करावी लागणार आहे. किमान राहू केतू मेष राशीमध्ये आणि केतू तूळ राशीमध्ये असल्यामुळे ओव्हरऑल आपण जर बघायला गेलो तर येणारा साधारण वर्ष 2 वर्षाचा काळ हा अत्यंत या दोघांच्यासाठी जिकरीचा असणार आहे, तो कसोटीचा असणार आहे. बघूया येणारा काळ काय ठरवतो. उद्धव ठाकरे काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून ह्यांच्याबरोबर युती करतात का बघायचं आहे की राज ठाकरे पहिली सगळ्यांची भाजप सोबतची मैत्री तोडून उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राजकारणाशी युती करतात बघायचं आहे. महानगरपालिका मुंबईच्या सुद्धा जवळ आलेल्या आहेत. येणारा काळ बघूया. पुढचे पण आपण व्हिडिओ असे करत जाऊया. आपल्याला व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.